हाय सखीनो, श्री स्वामी समर्थ. मस्त अशा गावाकडून मी कैऱ्या घेऊन आलेल्या आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीच्या आहेत. एका दादाने लोणच्याच्या दिलेल्या आहेत आणि आमच्या ताईच्या घरच्या ह्या अशा ह्या कैऱ्या आणलेल्या आहेत. तर वेगवेगळ्या आहेत, भरपूर आहेत. तर त्याचे आपण लोणचं पण करूया आणि आंबट गोड तिखट असा एक छोटासा सार पण करूया. आणि आता मी बनवणार आहे अक्षय तृतीया स्पेशल, म्हणजे अक्षय तृतीया आलेली आहे. आता मी पूर्वतयारी करून घेतलेले आहे. कुकरमध्ये पाणी टाकलेलं आहे आणि एका डब्यामध्ये 3 कैऱ्या घेतलेल्या आहेत, म्हणजे केळी आंबे 2 घेतलेले आहेत आणि एक अशी कैरी घेतलेली आहे. ही डब्यामध्ये ठेवून त्याला 3-4 शिट्ट्या दिलेल्या आहेत. आणि आता बघूया आपण थंड झालेलं आहे आणि काय काय इंग्रेडियंट्स घेतलेला आहे ते बघूया. आता इथे मी पूर्वतयारी करून घेतलेली आहे. हे आंबे उकडून घेतलेले आहेत, ते थंडगार झालेले आहेत. आणि इथे मी गावावरून गुळाची ढेप आणलेली होती, तो गूळ चिरून घेतलेला आहे. आता जेवढा पल्प निघेल तेवढा आपल्याला गूळ घालायचा आहे आणि थोडंसं आपण इथे घेऊया. हे जिरे घेतलेले आहेत आणि जिरे तव्यावरती रोस्ट केलेले आहेत, म्हणजे भाजलेले आहेत आणि जिरे पूड केलेले आहे. तर ही अगदी पाव चमचा घेते. सेंधव मीठ घेतलेलं आहे. इथे वेलची पावडर घेणार आहे एक चमचाभर. ह्या कैरींचा गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. इथे मी चाळण घेतलेली आहे आणि चाळणीवरती अशी पटदिशी ही सालं निघतात बघा. डब्यामध्ये पाणी वगैरे काही घालून शिजवायचं नाही. एक आंबट कैरी घेतलेली आहे, कारण केळी आंबा थोडासा गोडसर असतो म्हणून मी आंबट कैरी घेतलेली आहे. आता या चाळणीवरती कैरी आहे ती अशी घासायची आहे. तर फक्त अशी अशी कैरी फिरवून घ्यायची आणि हे आपल्याला हातानेच केलं पाहिजे, कारण ही कुठल्याही चमच्याने सुरीने असा हा गर निघत नाही. तर ह्या हातानेच असा गर काढायचा. आपले हात असे स्वच्छ असतातच. हे बघा, पटदिशी निघाला, पूर्ण गर निघालेला आहे. आता हा गर आणि गूळ घातल्यानंतर आपल्याला एकत्र करायचाच आहे. तर हा गर मी ह्याच्यामध्ये टाकून घेते. सालांचा सुद्धा गर असा काढून घेतलेला आहे आणि आता हा पूर्ण गर काढून झालेला आहे. जेवढा गर आहे तेवढा इथे गूळ घेतलेला आहे बघा. आणि हा गूळ कमी जास्त तुम्ही करू शकता, पण गूळ एवढा हा लागणारच आहे. कैरी किती गोड आहे किती आंबट आहे याच्यावर तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता.
आता याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा वेलची पावडर, पाऊण चमचा जिरेपूड, इथे सेंधव मीठ घेतलेला आहे पाऊण चमचा आणि अर्धा चमचा साधं मीठ घेतलेलं आहे, ते मी याच्यामध्ये टाकून घेते. अगदी चटपटीत होण्यासाठी हे जिन्नस टाकायचे. मिक्स करून घेऊया. थोडासा गूळ वितळला की आपल्याला हे गाळून घ्यायचंय. त्या भांड्यावरती चाळण ठेवूया. आता हा पल्प मी गाळून घेते परत त्या चाळणीमध्ये. अक्षय तृतीयाला कैरीचं पन्हं हे झालंच पाहिजे, तर म्हणून मी प्रत्येक वर्षी अक्षय तृतीयाला कैरीचं पन्हं करते. पण ह्या वर्षी म्हटलं तुम्हाला कैऱ्या आणलेल्याच आहेत. ऑलरेडी WOW MOM चॅनलवरती आहे हे कैरीचं पन्हं, पण जुने व्हिडिओ कोण पाहत नाहीत ना, तर नवीन व्हिडिओ म्हटलं करावा तुमच्या बरोबर. तर तयार झालेला आहे, आता आपण करून पाहायचं आहे. तर ह्याच डब्यामध्ये मी काढून परत घेते. चाळणीतून गाळून घेतल्यामुळे कसं एकदम छान असं झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला केसरच्या काड्या मी भिजत ठेवल्या होत्या, ते छान मस्त असे भिजलेले आहेत आणि कलरसुद्धा छान आलेला आहे. अगदी थोडंसं पाणी आहे, अर्धा चमचा, ते आपल्याला टाकायचं आहे. आता हे मिक्स करून घेऊया. आपण बरणीमध्ये भरून घेऊया आणि आपण पन्हंसुद्धा करूया. मग मठात जातेवेळी मी पूर्ण पल्प आहे तो पन्हं करणार आहे आणि घेऊन जाणार आहे. आणि साठवणीसाठी तर मी वेगळं पन्हं करून ठेवणार आहे. बरणीमध्ये भरून घेऊया आधी. आपण बरणीमध्ये भरलेलं बाजूला ठेवूया आणि आता ह्या ग्लासमध्ये आपल्याला पन्हं बनवायचं आहे. तर आधी पुदिन्याची पानं जरा टाकूया. मी पुदिना विकत आणला होता आणि पुदिनाच्या काड्या अशा डब्यामध्ये ठेवून गेले होते, ते आता मुळे आलेत, तर मी हे कुंडीत लावणार आहे. जुनी पानं आहेत ती काळी झालेली आहेत आणि नवीन पानं येत आहेत, तर ह्याच्यातलीच मी पुदिन्याची पानं थोडी घेते. किती छान मस्त पानं कोवळी आहेत. ग्लासामध्ये ही पुदिन्याची पानं धुतलेली आहेत ती टाकते आणि याच्यामध्ये एक चमचा भर असा हा गर टाकते. गर म्हणजे कैरीचं पन्हं. याच्यामध्ये माठातलं पाणी टाकणार आहे, थंडगार एकदम. मी बर्फ नाही टाकणार आहे. अगदी आधी थोडंसं गार पाणी टाकूया. आणि हे मिक्स करून घेऊया.
थंडगार पाणी याच्यामध्ये टाकूया. जर बर्फाचे तुकडे असतील तर तुम्ही बर्फाचे तुकडे टाकू शकता. छान मस्त असं पन्ह तयार झालेलं आहे आणि मी ग्लासामध्ये तयार केलेलं आहे. आधी मी स्वामींना देऊन येते आणि मग आपण टेस्ट कशी झाली ती मी तुम्हाला सांगणार आहे. छान मस्त अशा कैरीचा उपयोग केलेला आहे. कैरीचं पन्ह तयार झालेलं आहे. म्हणजे खूप सारं मी नंतर करणार आहे आणि फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर हे फक्त आपल्या स्वामी सेवेकऱ्यांसाठी आणि युवा सेवेकऱ्यांसाठी. केंद्रामध्ये साफसफाईला आम्ही बुधवारचा असतो, तर सगळ्यांना थंडगार हे कैरीचं पन्ह मी प्यायला देणार आहे. त्यांच्यासाठी खास बनवलेला आहे आणि हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी बनवलेला आहे. तर आता तुमच्या घरी कैऱ्या असतील तर झटपट होणार आहे. फक्त बोलण्यात वेळ घालवला म्हणून तुम्हाला असं वाटत असेल की व्हिडिओ मोठा झालाय, पण हे थंडगार कैरीचं पन्ह झटपट होणार आहे. म्हणजे 3 शिटी व्हायला 7 मिनिटं लागतात आणि त्यानंतर आपण गूळ वगैरे पूर्वतयारी केली की लगेच आपलं 10 ते 12 मिनिटात हे कैरीचं पन्ह तयार होतं. आता उन्हाळा संपेपर्यंत करून ठेवा. अगदी उन्हाळा संपल्यानंतर पण आपल्या मुंबईत नेहमीच गरम होतं, तर कैरीचं पन्ह शरीरासाठी थंडावा देतं. तर हे कैरीचं पन्ह नक्की करा. कैरीचं पन्ह मी केलेलंच आहे, पण कसं झालेलं आहे ते तुम्हाला कळण्यासाठी मी आता हे कैरीचं पन्ह गटम करणार आहे. आणि आता इथे नेहा नाही, नाहीतर नेहाला दिलं असतं, पण नेहा आल्यावर थोडंसं मी ठेवलेलंच आहे. आणि युवा सेवेकरी काय म्हणतात ह्या पन्ह्याबद्दल ते बघूया. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खूप सारे मैत्रिणींना शेअर करा आणि असं घरच्या घरी हे पन्ह करून ठेवा आणि छान मस्त उन्हाळा संपेपर्यंत प्या. मस्त सुंदर छान आणि एक नंबर. म्हणजे जी जिऱ्याची पूड घातलेली आहे, काळं मीठ घातलेलं आहे आणि थोडीशी वेलची पावडर घातलेली आहे, तर इतका स्वाद आलेला आहे छान. आणि मस्त गावचा गुळ आहे, त्यामुळे अतिशय रुचकर मस्त चटाकेदार आणि पाचक मस्त कैरीचं पन्ह तयार झालेलं आहे. चला आता केंद्रात आलेले आहे. स्वामींचं दर्शन घेऊन आम्ही सगळे एकत्र जमतो, युवा सेवेकरी आणि महिला मंडळ, आणि साफसफाई करतो. प्रत्येक बुधवारी साफसफाई होते, कारण गुरुवारी इतके भाविक येत असतात की त्यांची दर्शनाची रांग सोडण्यासाठी किंवा तिथे आजूबाजूचा परिसर स्वच्छ असावा ह्याच्यासाठी आम्ही दर बुधवारी साफसफाई करतो. आम्हाला कोणीही सांगितलं नाही की साफसफाई करा म्हणून, तर युवा सेवेकरी आणि आम्ही महिला मंडळ आमच्या इच्छेने आम्ही तिथे स्वामी सेवेला जातो. तर प्रत्येकाने स्वामी सेवेत कुठल्याही प्रकारे भाग घ्यावा. तर आम्ही साफसफाईच्या ह्याच्यामध्ये भाग घेतो आणि रांगेचं नियोजन वगैरे व्यवस्थित असतं. तर इथे बाहेरचा सर्व परिसर मुलं करतात आणि आतला गाभारा वगैरे हॉल वगैरे आम्ही महिला मंडळ करतो. तर साफसफाई झाल्यानंतर मी सगळ्यांना थंडगार पन्ह प्यायला देणार आहे.
का ओवळायला?
आता मी ह्या डब्यातून पन्ह असं काढून आणलेलं आणि थंडगार पाण्यामध्ये बनवलेलं आहे. आता मुलांचा रिव्ह्यू घ्यायचे आहेत.
बघायचं बघायचं.
आपली साफसफाई चालू आहे, त्यामुळे बघूया आता.
चांगला झालाय. आता असं झालंय कधी संपवून टाकता एकदम जास्त खायला.
बोलो, ते बोलले तसं बोल. पण हा कोकणातला पदार्थ आहे, पण कोल्हापूरवालीनं केलाय. तू नेमकं काय करते का? पाण्यामध्ये ढोकळा बुडवून काय आले? यांचा ग्रुप वेगळाच आहे. ए पन्ह कसं झालंय? पन्ह कसं झालंय?
पण हा कोकणातला पदार्थ आहे, पण कोल्हापूरवालीने केला आहे आणि तो खूप सुंदर झाला आहे. एक नंबर.
खरं? ए पन्ह कसं झालंय?
एकदम सुंदर आणि बेताचं गोड आहे, खूपच सुंदर झालंय.
Thank you very much. आणि व्हिडिओ टाकणार आहे आता, मुलांचा पण रिव्ह्यू घेते.
बनवून द्या हा.
नक्की नक्की नक्की. Thank you.
पन्ह पिलं, पन्ह अतिशय अप्रतिम होतं.
पण
तुमच्या हाताला खरंच चव आहे, सुगरण.
Thank you. आणि आता वहिनीनी पण दिलेली आहे मला पावती, पोच पावती.
तू हे घेतेस आणि अशा पद्धतीने.
हा मग काय, हे काय वहिनीने आताच दिली मला.
एकदम मस्त, खूप सुंदर होतं.
यम्मी.
अच्छा, thank you.
टेस्टला यमी होतं.
तू तर मगाच सांगितलंस.
खूपच छान. मालवणी पद्धतीने बनवतात जास्त करून, पण कोकणात ही कोल्हापूरची तिने एक नंबरचं पन्ह बनवून आणलं.
थंडगार जरा मुलांना साफसफाई केल्यानंतर थंडगार पन्ह पिण्यासाठी मी करून आणलं. तुम्ही घेतलं की नाही?
घेतलं घेतलं.
छान होतं.
पन्ना छान होतं. पन्ना प्यायल्यानंतर मला कोल्हापूरच्या पन्हाळागडवर जाऊन आल्यासारखं वाटलं.
<laughs> ओ,
मी एकटाच चाललोय आपण आज संपायलाच आलो.
आवडलं का? मस्त, thank you.
मी स्वतः कोकणचा आहे, पण कोल्हापूरचं पणा पिऊन
Thank you.
पण खूप छान होतं. मस्त एकदम झकास.
Thank you.
कोल्हापूरकर.
ए दाद्या, पण पिलास?
एकदम चांगलं झालेलं आहे.
Thank you.
मी तर रिप्लाय दिला.
हा, तू तर दिला. परी, तू पिली? छान होता, आवडला? Okay, thank you.
खूप छान होता आणि फर्स्ट टाइम पिली पण.
पिलीच म्हणतात ना?
पिलं पिलं. हो, पण छान होतं, सुंदर होतं.
Thank you. येतो आम्ही, चला. ए, चला, बाय बाय. आता मठ बंद झालेला आहे. स्वामींचं दर्शन देते आणि आता व्हिडिओ इथंच मी एंड करते. Thank you. Shri Swami Samarth. चला, भेटूया.